रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी बांधव दोन हजार सतरापासून ते दोन हजार वीसपर्यंत जे शेतकरी बांधव कर्ज पीक कर्ज घेतात, लगेच फेडतात, त्या शेतकरी बांधवांसाठी कर्ज भरतात, उचलतात, फेडतात, त्या शेतकरी बांधवांसाठी एक दिलासा देणारी आणि महत्त्वाची अशी आनंदाची बातमी म्हणजे त्या शेतकरी बांधवांना राज्य सरकारच्या माध्यमातून प्रोत्साहनपर अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. तर येणाऱ्या तीस सप्टेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रोत्साहनपर अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधव, ते नेमकं अनुदान कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, आधार प्रमाणीकरण करण्याची गरज आहे का, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो तर शेतकरी बांधवांनो जे शेतकरी बांधव आपल्या कर्जाची नियमितपणे कर्जाची परतफेड करतात, दोन हजार सतरापासून ते दोन हजार वीसपर्यंत जे शेतकरी बांधव आपल्या कर्जाची कर्ज घेतात, कर्ज बँकेकडून घेतात, लगेच परतफेड करतात एका वर्षामध्ये, त्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची आणि दिलासा देणारी महत्त्वाची बातमीमध्ये त्या शेतकरी बांधवांना नियमितपणे नियमितपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकरी बांधवांना राज्य सरकारच्या माध्यमातून प्रोत्साहनपर अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, यासाठी आपल्याला तीन चार महत्त्वाची कामं करायची आहेत. ती म्हणजे पहिलं म्हणजे आपल्याला आधार प्रमाणीकरण गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण महासेवा केंद्रावर जाऊ शकता किंवा बँकेमध्ये जाऊन आपल्या याद्या बघू शकता की महासेवा केंद्रावर जाऊ शकता किंवा बँकेमध्ये जाऊन आपल्या यादीत नाव आलेलं आहे का बघू शकता. आपलं जर यादीत नाव आलं असेल बँकेमध्ये जाऊन नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्याचं यादी बँकेमध्ये लागलेली आहे, त्या शेतकरी बा त्या शेतकरी बांधवांनो आपण आपल्या बँकेमध्ये जाऊन चेक करू शक शकता की आपलं जर नाव आलं असेल तर आपण लवकरात लवकर जाऊन माही सेवा केंद्रावर जाऊन आधारी आधार प्रमाणीकरण करणं गरजेचं आहे. आधार प्रमाणीकरण केल्या केल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रोत्साहनपर अनुदानाचे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आपण काल परवा जर बघितलं तर राज्याचे कालच राज्याचे मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांचं मागच्या चार दिवसापासून आंदोलन चालू चालू होतं. ते आंदोलन काल स्थगित झालं. राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांची एक बैठक बोलवण्या बोलवण्यात आली होती. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब उपस्थित होते, पणन मंत्री अब्दुल सत्तार उपस्थित होते, विविध विभागाचे मंत्रीसुद्धा या बैठकीला उपस्थित होते. प्रामुख्यानं शेतकरी नेते रविकांत भाऊ तुपकर सुद्धा उपस्थित होते. तर यांच्या बैठकी यांच्यामध्ये एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून सुद्धा एक शेतकरी बांधवांसाठी प्रश्न उपस्थित करण्यात आले होते की प्रोत्साहन पर अनुदान, karjmafi, पीक विमा, नुकसान भरपाई, कापूस सोयाबीन अनुदान. तर त्या संदर्भात एक महत्त्वाचं म्हणजे आपलं सध्या आपण ज्या व्हिडिओ ज्या संदर्भात व्हिडिओवर बोलत आहोत तो म्हणजे प्रोत्साहनपर अनुदान. तर प्रोत्साहनपर अनुदानसुद्धा लवकरात लवकर आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करू असं अजितदादा पवार यांच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधव, जे शेतकरी बांधव दोन हजार सतरापासून नियमितपणे आपल्या कर्जाची परतफेड करतात त्या शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून दिलासा आणि आनंदाची बातमी म्हणजे प्रोत्साहनपर अनुदान तीस सप्टेंबरपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला आधार प्रमाणीकरण गरजेचं आहे. आधार प्रमाणीकरण करण्यासाठी आपल्या जर याद्या बँकेमध्ये लागलेल्या असतील, जे शेतकरी बांधव नियमितपणे कर्जाची परतफेड करतात त्यांच्या याद्या जर बँकेत लागलेल्या असतील त्या शेतकरी बांधवांना आपली लवकरात लवकर जाऊन आधार प्रमाणीकरण करून घेणं गरजेचं आहे. आधार प्रमाणीकरण केल्या केल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस सॉरी प्रोत्साहनपर अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता या योजनेचा लाभ नेमका कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार? जे शेतकरी बांधव दोन हजार सतरापासून आपल्या कर्जाची नियमितपणे कर्जाची परतफेड करतात त्याच शेतकरी बांधवांना प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ मिळणार आहे. यामध्ये कोणते शेतकरी पात्र होऊ शकत नाहीत? तर यामध्ये राज्याचे मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील हे सुद्धा अपात्र होऊ शकतात. त्यानंतर साखर कारखान्यामध्ये नोकरला जर असेल कोणी तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक असेल, सभापती असेल, यासुद्धा स म्हणजे पंचवीस हजाराच्या वर सरकारची जर आपल्याला पगार येत असेल ते शेतकरी बांधव या प्रोत्साहनपर अनुदानामधून वंचित राहणार आहेत. तर आता हे प्रोत्साहनपर अनुदान कोणकोणत्या बँकेच्या कोणकोणत्या बँकेचं जर कर्ज घेत असेल त्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे. त्यासाठी राष्ट्रीयकृत बँका असतील, खाजगी बँका असतील, सहकारी बँका असतील, पतसंस्था असतील, या सर्व बँकेचं जर आपण कुठल्याही कोणत्याही बँकेचं या यापैकी कोणत्याही बँकेचं जर आपण कर्ज घेतलेलं असेल तरी पण आपल्याला प्रोत्साहनपर अनुदान अनुदान येणार आहे. तर शेतकरी बांधवांना आपण आपल्या बँकेमध्ये जाऊन चेक करू शकता की प्रोत्साहनपर अनुदानाची यादी आलेली आहे काय. आपण बँकेमध्ये जाऊन मॅनेजर साहेबाला विचारू शकता की आमची प्रोत्साहनपर आम्ही नियमितपणे कर्जाची परतफेड करतो, प्रोत्साहनपर अनुदानाची यादी आलेली आहे काय, आली असेल तर आम्हाला सांगा, कारण की आम्हाला के वाय सी करणं गरजेचं आहे, आधार प्रमाणीकरण करणे गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी दोन हजार सतरापासून नियमितपणे आपल्या कर्जाची परतफेड करतात त्या शेतकरी बांधवांना राज्य सरकारच्या माध्यमातून कुठंतरी दिलासा द्यावा म्हणून एक महत्त्वाची बाब म्हणजे पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान मंजूर करण्यात आलेले. लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते अनुदान जमा सुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत हे अनुदानाचं वितरण होणार आहे. दोन हजार एकोणीसची उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. दोन हजार एकोणीसमध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, त्या योजनेअंतर्गतच शेतकरी बांधवांना प्रोत्साहनपर अनुदान मंजूर देण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांना हे होतं प्रोत्साहनपर अनुदानासंदर्भात जे शेतकरी बांधव आपल्या कर्जाची नियमितपणे कर्जाची परतफेड करतात त्या शेतकरी बांधवांना एक दिलासा देणारी आणि महत्त्वाची अशी बातमी आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्याच चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.